अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
राजापूर तालुक्यातील नाटे पोलीस ठाणे हद्दीमध्ये जैद मोबाईल शॉपीत चोरी आणि इतर घरफोड्या करणाऱ्या 4 आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून अटक करण्यात आली आहे. राजापूर तालुक्यातील नाटे पोलीस ठाणे हद्दीमध्ये जैद मोबाईल शॉपीत चोरी आणि इतर घरफोड्या करणाऱ्या 4 आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून अटक करण्यात आली आहे. या चौघांकडून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. 20 ऑगस्ट 2024ला नाटे पोलीस ठाणे हद्दीमध्ये रात्री नाटे बाजारपेठेतील जैद मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स या दुकानाचा शटर हत्यारानं उचकटवून दुकानातून एकूण 49 मोबाईल हँडसेट, टॅब व अन्य साहित्य असा एकूण 6,83,700 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेला होता. या दुकानाचे मालक नासिर इब्राहिम काझी जैतापूर यांनी दिलेल्या तक्रारीवरून नाटे पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 305 अ, 331(3), 331(4 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.